माहीचा ॲक्सिडेंट झाला तेव्हापासून माहीला कुठे बाहेरच घेऊन नाही गेली. नवऱ्याला पैसे मागितले तर नवऱ्याच्या वॉलेटमध्ये होते फक्त 200 रुपये. म्हटलं चला, आज स्ट्रीट फूड चॅलेंजेस घेते आणि आज तिला पण खाऊ घालते 200 रुपयात आणि मी पण खाते. बाहेर पाऊस सुरू होता, ते म्हटलं चला आता तोपर्यंत तयार होते. आणि माझ्याकडे हे काहीच प्रोडक्ट्स आहेत ज्यांनी मी तयार होणार आहे. पहिली आहे ही फेसेस कॅनडाची सिल्वर स्ट्रोब क्रीम. यामध्ये आहे शिया बटर आणि हायलॉरॉनिक ॲसिड. ही तुम्हाला इन्स्टंट ग्लो तर देते, पण तुमच्या चेहऱ्यावर ऑइली आणि केकी बिलकुल वाटत नाही. दुसरं प्रोडक्ट आहे माझ्याकडे हे फेसेस कॅनडाचं 3 in 1 all day hydra matte foundation. हे फाउंडेशन, फाउंडेशन, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन तिघांचंही काम करते. एक्स्ट्रा ग्लोसाठी तुम्हाला फाउंडेशनमध्ये स्ट्रोब क्रीम मिक्स करायची आहे आणि लावायचं आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरचा ग्लो. हे फाउंडेशन परफेक्ट आहे ह्या पावसाच्या ह्युमिड वातावरणासाठी आणि तुमच्या चेहऱ्यावर दिवसभर टिकून राहते. आता मी यूज करणार आहे ही फेसेस कॅनडाची Comfy Matte Wow lipstick in the shade Coco Crush. हा शेड मला खूप आवडतो. वन स्वाईप ॲप्लिकेशन आहे, लाईट वेट आहे आणि पूर्ण दिवसभर तुमच्या लिप्सवर टिकून राहते. याच लिपस्टिकला मी ॲज अ ब्लश आणि आयशॅडो सुद्धा अप्लाय केलेला आहे आणि ही लिपस्टिक तुम्हाला मिळणार फक्त 299 रुपयाला. चला, आता आम्ही निघतो. सगळ्यात पहिल्यांदा आली मी इथे मोमो स्टॉलला आणि पनीर स्टीम मोमोज घेतले. इच प्लेट 70 रुपये होती आणि मोमोज यार इतके टेस्टी होते. आता उरलेले आहेत फक्त 60 रुपये. त्यातला 30 रुपयाचा वडापाव घेतला. नंतर घेतला लोणी स्पॉन्ज डोसा, 30 रुपयाला तीन नग. आणि तर आमचं पूर्ण पोटच भरून गेलं. नंतर चहा प्यायची खूप इच्छा झाली होती, पण पैसे काही वाचलेले नव्हते आणि पाणी आम्ही सोबतच घेऊन गेलेलो होतो. आता बघा, पूर्ण दिवस मी बाहेर होती, खाल्लं पिल्लं, तरी सुद्धा माझा मेकअप जसंच तसंच आहे. अफोर्डेबल, लॉंग लास्टिंग आणि या मान्सून सीझनसाठी परफेक्ट आहे. जर तुम्हाला पण हे प्रोडक्ट्स परचेस करायचे असतील तर QR code scan करा आणि परचेस करा फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, नायका आणि पर्पलवरून.